हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या एक छोट्याशा व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलवरती MrsFauji Varsha Nalawade. तर दिवसाची सुरुवात खूप सुंदर झालेली. वासुदेव मला सकाळ सकाळ दिसलेले. तर आजकालचे वासुदेव आता काय बोलायचं, पण ठीक आहे. तर इथे पावसाने मस्त असं दिवसाची सुरुवात झाली, पण पुढे पाहिलंच तुम्ही काय झालं. मस्त दिवसाची सुरुवात झाली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरू होत्या, तेवढ्यातच काहीतरी घडायचं होतं ते घडलं. आता ते मी पुढील प्रमाणे तुम्हाला सांगेल, पण काहीतरी घडलं त्यातनं पण काही गोष्टी शिकायला भेटल्या, ह्या पण महत्त्वाच्या आहेत आणि त्या मी तुमच्यापर्यंत शेअर देखील केलेत. तर व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका, कारण की काही गोष्टी आपल्या दैनंदिनी जीवनामध्ये भरपूर ह्या घडतात.
झालं कळत नाही, त्याच्यात पाणी गेलं वाटतं, थोडं साफसफाई करणार मी.
तर मला असं वाटते ह्या सगळ्यांच्या लाईफमध्ये होतं, तर बिलकुल पण स्किप करू नका.
तर थोडं पाणी गरम झालं ना की मग आपण त्याच्यात.
आता ती जी घटना घडली ते इथनं सुरू झाले. तर इथे मी व्यवस्थित दिवसाची सुरुवात आहे, गवतीपात वगैरे सगळं स्वच्छ धुवून चहा ठेवली. चहा ठेवायचंच माझं प्रोसेस सुरू होतं. म्हणले की स्टार्टिंग आपलं मॉर्निंगपासून आपण व्हिडिओ वगैरे व्यवस्थित कॅप्चर करूया. इथे दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं. तर इथे चहा पावडर वगैरे साखर वगैरे सगळं म्हणजे माझी चहा वगैरे ठेवून झाली सगळं. त्याला आता मी म्हणले उकल वगैरे येईपर्यंत बाकीची कामं मी हुरकून घेते. तर उकल येईपर्यंत मी तिला सोडलं आणि उकल आल्याच्या नंतर सगळी कामं झालं. म्हणलं आता दूध टाकावं आणि चहा घ्यावं. तेवढ्यात नेमकं मला फोन आला. आता ह्याच्या पुढची स्टोरी नक्की ऐका. तेवढ्यात मला फोन आला म्हणून मी ही चहा हे जे मी क्लिप शूट केलं आहे ना, त्याच्यानंतर मला फोन आला. फोन आल्यावर मी बाहेर गेले आणि पाहू शकता तुम्ही आता पुढं काय झालं. तर हे फक्त मी सगळं घासून झाल्यावर मला क्लिक झालं की ही गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर करावी. तर पूर्ण काटोकाट पातेल म्हणजे जे चहाचं जे बर्तन आहे ना पूर्ण करपलेलं, काहीच म्हणजे स्टील दिसत नव्हतं. तर मला माझं पार्सल एक आलं, तर तिच्या श्रुतीच्या पप्पाने तिला एक पार्सल पाठवलं, म्हणजे तिला एक गिफ्ट पाठवलं, बड्डे गिफ्ट. तर ते मी घ्यायला त्यांना ॲड्रेस सापडत नव्हतं, म्हणून मी ते फोनवर बोलवपर्यंत माझ्या लक्षातच नाही आलं की चहा मी गॅसवर ठेवली आहे. तर असं भरपूर जणांच्या दैनंदिनी लाईफमध्ये होतं. तर हे पाहू शकता तुम्ही, भरपूर म्हणजे मी खूप मेहनत केल्याच्या नंतर पण हे जे डाग आहेत ना ते जातच नव्हते. तर मी म्हणले की माझ्या अशाच मैत्रिणींसाठी ही गोष्ट मी नक्की शेअर करेल. भरपूर जणांना माहिती पण असेल, भरपूर जणांना माहिती पण नसेल. तर चला पाहूया की असं जर कधी तुमच्या लाईफमध्ये घडलं तर हे घडतंच, मी नाहीच म्हणू शकत नाही किंवा कोणी डिनाय करू शकत नाही की आमच्याकडं तर करपत नाही. तर इथे आपण त्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, जोपर्यंत जेवढं करपलं आहे तेवढं. तर इथे मी गॅस लावून घेते. त्याच्यानंतर मी एवढा चिंचेचा तुकडा आहे ना, तो तुकडा मी ह्याच्यात टाकते. आणि मग थोडं आपला लिंबू असतो एक्स्ट्रा वगैरे कुकरमध्ये वगैरे टाकणार, त्यातलं लिंबूचा रस पूर्ण टाकून घ्यायचा आहे.
रस निघाल्याच्यानंतर ही साल तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि ह्याला एक छान असं बॉईल म्हणजे एक उकल येऊन द्यायची ह्याला. तर आता हे सगळं आपलं चिंच लिंबू टाकून झालेलं आहे. तर इथे छान असे एक मस्त उकल येऊन द्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल की डायरेक्टली लिंबू पहिलंच का नाही टाकलं, तर लिंबू मी टाकला असता तर मे बी त्याच्यात 70% म्हणजे 70% रस लिंबामध्येच राहिला असतं. म्हणून मी काय केलं, लिंबू पिळला आणि मग त्याची साल आहे ती पाण्यातच टाकली. तर इथे आता थोडा वेळ आपण ह्याला उकल येईपर्यंत आपण थोडं थांबूया. तर इथे आता मी चिंचाचा वापर केला. तर चिंच बघून कुणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही असं नाहीच आहे. तर इथे मी थोडीशी चिंच एका वाटीत काढून घेतली आहे. तर त्याच्यावर मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, थोडंसं. आणि ते एकत्र करून, बाकी रेसिपी नाही हे खाण्यासाठी, तर हे अशी व्यवस्थित एकत्र करायची. तर तुम्ही पाहू शकताय व्यवस्थित असं एकजीव तिखट सगळीकडे लागलेलं आहे. हे बघा. तर आता हे मी खाऊन बघते कशी टेस्टला आहे, कारण की हे स्कूलमध्ये खूप आम्ही खायचो. स्कूलमध्ये नॉर्मल पण भेटायची, फक्त मीठ टाकलेली आणि मसाला टाकलेली, म्हणजे तेच तिखट वगैरे आणि मीठ वगैरे, तर ती देखील असायची. तर आता खूप दिवसांनी अशी खाते. तर चला, तर इथे आता एक उकल आलेली आहे, पाणी थोडं आटलेलं पण आहे. तर चला आता आपण डायरेक्टली वॉश करून घेऊया, मग दाखवते तुम्हाला. पहिलं आपण इथे पाणी टाकून ठेवूया. तर मी डायरेक्टली बेसिनमध्ये गरम पाणी नाही टाकलं, पाहू शकता तुम्ही मी नळ सुरू ठेवलेलं आहे. तर आपण जे उकलायला जो लिंबू टाकलेला ना, ते लिंबाची साल आहे ना, त्याच्याने मी थोडं स्क्रब करून घेतलं, कारण की लिंबामध्ये भरपूर ताकद असते. तर मी म्हटलं असंही त्याला टाकून द्यायचं आहे, तर म्हणले व्यवस्थित त्याला स्क्रब वगैरे घासून घेतलं. थोडं गरम होतं म्हणून मी व्यवस्थित करत होते. तर इथे आता आपण व्यवस्थित घासणीने घेऊया. एकदम नॉर्मल डेली यूज जे आपण करतो ना तीच मी घासणी घेतली आहे, बाकी कोणतीच नाही की ती ताराची आहे, कारण की माझं भांडं नवीन होतं त्याच्यामुळे मी ताराचा वापर केला नाही, नाहीतर त्याला स्क्रॅच पडू शकतात. ते बघा तुम्ही, आता थोडंसं नॉर्मल जरी आपण भांडी घासतो म्हणल्यावर थोडंसं प्रेशर टाकतो, तर ह्याला थोडं जास्त प्रेशर टाका, बाकी जसं एकदम व्यवस्थित. आणि हे तर मी खूप आधी थोडं आधी एक नाही का बॉईल करून थोडंसं घेतलेलं, कारण की जेव्हा चहा करपते तर तुम्हाला माहिती असतं की कितपत, आणि त्यात स्टील होतं म्हणल्यावर कितपत ते करपलं असेल, तर ते तुम्ही विचार करू शकता.
खूप करपलेलं, काटोकाट करपलेलं. ती क्लिप त्या म्हणजे ती बघूनच मी एवढी घाबरले की ते क्लिप घ्यायचं डोक्यात पण नाही आलं. नंतर मला असं वाटलं की ह्या गोष्टी आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर कराव्या, सगळ्यांना माहिती असावं की अशा केल्याने आपली भांडी फेकून न देता व्यवस्थित स्वच्छ निघू शकतात. तर इथे व्यवस्थित मी घासून घेते, त्याच्यानंतर आपण पाहूया. तर काय करायचं, हे जे कोपरे आहेत ना ते खूप करपले जातात ना, म्हणून ही जी आपली नॉर्मल जी घासणी आहे ना ती ठेवून आपला चमचा आहे ना, कारण की आपण जेव्हा अशी बोटाने घासतो ना अक्षरशः बोटं खूप दुखून येतात. तर हे असं नॉर्मल चमचा असं ठेवून फक्त असे कोने असे काढून घ्यायचे व्यवस्थित आणि एकदम स्वच्छ आणि काहीच जास्त ताकद लागत नाही. तर इथं आपलं झालेलं आहे, आता आपण इथं धुवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे, एकदम व्यवस्थित, म्हणजे वाटतच नाही आहे की चहा करपलेला. स्टील पण जसं की तसं एकदम एकदम शुद्ध स्टील दिसतंय, काहीच करपलेला स्टील दिसत नाहीये. तर इथे थोडंसं हे राहिलंय, तर मी अजून एकदा त्याला घासून घेतलं की ते एकदम व्यवस्थित निघून जाईल पूर्ण. म्हणजे मी आधी तुम्हाला जर दाखवलं असतं ना माझ्या म्हणजे ते क्लिप घ्यायला माझ्या लक्षात नाही आलं, कारण की खूप वरपर्यंत पूर्ण करपलेलं, काहीच भाग असा स्टीलचा दिसत नव्हता. पण मी अर्धा घासल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं की तुमच्यापर्यंत ही गोष्ट नक्की शेअर करावी. तुम्ही पाहू शकताय की रिझल्ट तुमच्या समोरच आहे, एकदम व्यवस्थित आणि खूप छान प्रकारे स्टील निघालेलं आहे. तर काही जण आता म्हणतील की एवढं करपेपर्यंत बसायचंच कशाला, तर बरोबर आहे, पण असं रोजच्या लाईफस्टाईलमध्ये अशा गोष्टी छोट्या मोठ्या होत जातात. तर त्याच्यासाठीच मी एक ट्रिक सांगितली. तर हे मी एकदा करून बघितलेलं, मे बी 1-1.5 वर्ष झालं असेल, त्याच्यानंतर आज झालं आणि त्यात मी हा नवीन आणलेला, त्यामुळे म्हणलं की नाही हा तर निघलाच पाहिजे. तर मगाशी मला सोनू म्हणले की मम्मा हे किती करपवलंयस, हे निघणार नाही बिलकुल, पूर्ण म्हणजे काटोकाट करपलेलं. मला पण वाटलं नव्हतं की एवढं निघेल, पण मी काढणार एवढी तर गॅरंटी होती. तर मी तिला बोलवते आता. सोनू बघा इकडे आली का?
हा मम्मा.
हे बघ, मगाशी तू म्हणली ना की निघणार नाही म्हणून.
बापरे, कसलं करपलं होतं मगाशी.
कसं करपलेलं सांग?
पूर्ण असं आतमधनं काळं काळं झालं होतं.
कुठपर्यंत? पूर्ण वरपर्यंत करपलेलं का नाही?
हा.
काटोकाट करपलेलं, काटोकाट. तर अशी ट्रिक नक्की वापरा, नक्की तुमची भांडी स्वच्छ निघतील. तर हे तेच पार्सल आहे जे सकाळ सकाळ मला एक्स्ट्रा कामं लावणारं होतं, पण ठीक आहे, काही गोष्टी होतात त्या सांगायसाठी होतात, कारण की ह्याच्यानिमित्त मला तुमच्यापर्यंत काही गोष्टी शेअर करायला तरी भेटल्या.
तर कोणतंही पार्सल येवो क्या म्हणजे काही येवो, काहीही घरात, तर ह्या व्यक्तीशिवाय कोणतंही पार्सल, काही कुठली गोष्ट जोपर्यंत स्कॅन होत नाही तोपर्यंत कुठेच जात नाही.
पार्सलमध्ये हा ग्लास, ग्लास मग काय म्हणतात, स्टॅनली कप आलेला आहे.
तर हे असं कप म्हणता येईल किंवा ग्लास म्हणता येईल.
तर इथे दाखव. तर हे इथं बिलकुल पण लिकेज होण्याचं काही म्हणजे हे नाही आहे, कारण की हे ना ट्रॅव्हलिंगला जास्त यूज केला जातो.
तर हे ट्रॅव्हलिंगसाठी किंवा स्कूलमध्ये पण आपण यूज करू शकतो. आणि हे बिलकुल पण लीक होत नाही, एकदम व्यवस्थित एअर टाईट बसतं.
हे बघा, हे काढ श्रुतिका.
आता तुम्हाला मी दाखवते हे जे, हा बघा.
बघा, हे दिसतं इथे. तर हे व्यवस्थित पॅक बसतं. आता हे जरी आपण जर स्ट्रॉ काढली ना तरी देखील पाणी किंवा काही ड्रिंक वगैरे ह्याच्यात घेऊन जाऊ ना तरी ते पडण्याची शक्यता नाही आहे.
तर इथे जे आता स्ट्रॉ टाकलेलं ना, ते स्ट्रॉची इथे पण एवढं म्हणजे टाईट आहे ना की तिथे देखील जरा ट्रॅव्हलिंग वगैरे आपण कधी हा कप यूज केला ना तर बिलकुल देखील लीक होऊ शकत नाही.
ओपन कर, किती मोठं आहे बघू.
मग इथे आपण पाण्याचा वापर करू शकतो किंवा कोणतीही ड्रिंक वापर करू शकतो.
हे बघा, खूप मोठं आहे. मला असं वाटतं ह्याच्यात मॅक्झिमम 1 लिटर पाणी बसेल.
आणि हे एकदम व्यवस्थित असं आहे की गरम पाणी जर टाकलं तर व्यवस्थित 20 नाही, मला असं वाटते 12 तास मे बी राहू शकतं, एवढं 24 <laughs> नाही राहू शकत.
तर किती मोठे मी दाखवते आता. हे बघा, तर हे एवढं मोठं आहे, 1 लिटरपेक्षा जास्त पाणी पण बसेल.
तर 12 तास व्यवस्थित गार
आणि
तर हे बर्थडे गिफ्ट आहे तिच्यासाठी.
पाणी तर गारच आणि गरम पाणी तर गरमच राहू शकतं.
आता ह्याच्या पुढं बर्थडे गिफ्ट काय भेटणार नाही आहे,
तर हे आतून नाही का स्टीलचं त्याला कोटिंग आहे, मी दाखवते तुम्हाला अजून एकदा.
म्हणजे बर्थडेला अजून टाईम आहे म्हणून म्हटलं की आता पुढे बर्थडे गिफ्ट भेटणार नाही.
तर ते स्टेनलेस, तर ह्याला आतून बाहेर ना त्याला म्हणजे हा वेगळाच प्लास्टिक आहे, प्लास्टिक नाही म्हणणार, फायबर मे बी असू
आत्ताच घेतले बर्थडे गिफ्ट. हे मी नाही घेतलं, हे तिला तिच्या पप्पांनी तिकडनं ऑर्डर करून पाठवलेलं आहे.
आणि हे असं लावायचं.
शकतं. आणि आतून स्टेनलेस स्टील आहे.
तर इथे माझा आरू रुसलेला आहे.
तर व्यवस्थित त्या एक तर स्टेनलेस स्टील असेल ना, भरपूर दिवस तुम्ही यूज जरी नाही ना केलं तरी ते खराब होत नाही.
इथे माझा आरू रुसलेला आहे. आरू रुसला आहे तू बाबू? नाही ना?
तर इथे आर्यन नाराज झालेला आहे, त्याला नाही गिफ्ट आलं, पण त्याला 10-12 दिवसापूर्वीच त्याच्या पप्पानी निंजा बाईक ऑर्डर केलेली, तिकडनंच त्याने ऑर्डर केलेली.
माझ्या बाबूला निंजा गाडी दाखव. सुनो, चालव, दाखव दाखव, ते किती वरती आहे. तर ही पण त्याला त्या दिवशी पप्पांनी ऑर्डर केलेली ना सोनू. तर ही निंजा बाईक आहे ना सोनू,
जसं आता श्रुतीला गिफ्ट ऑर्डर केलेलं, तर हे दोघांचे बड्डे गिफ्ट आहेत.
पाहू शकताय तुम्ही, ही निंजा बाईक आहे.
आता ह्यांना बड्डे गिफ्ट नाही भेटणार, दोघांचेही बड्डे गिफ्ट झालेले आहेत.
तर ही आर्यनला पप्पांनी त्या दिवशी ऑर्डर केली, त्याच्यानंतर मग हिला केलं. बर्थडे गिफ्ट दोघांचे पण झालेले आहेत.
तर मी तुम्हाला अजून एकदा हे दाखवते.
तर चला, असं आहे बघा, पिंक कलर आहे, ह्याच्यातनं पिंक
आणि
तर अशा प्रकारे मला असं वाटतंय ह्याच्यामध्ये 1.5
कलरच असतो.
नाही नाही, खूप सारे कलर्स आहेत.
लिटर पाणी म्हणजे व्यवस्थित बसू शकतो, कारण की खूपच मोठं आहे, खूपच.
तर तुम्हाला हवं तसं कलर आहे. तर हे ॲमेझॉनवरनं बाय केलेलं आहे आम्ही.
आता व्हिडिओमध्ये मे बी एवढं तुम्हाला कदाचित दिसून नसेल येत, पण खूप मोठं आहे आणि
आणि हे स्टीलचं आहे ना,
येस, स्टेनलेस.
क्वालिटी खूप छान आहे.
स्टेनलेसचं हे.
कारण की मी गुगलवरती वगैरे सर्च मारून पण त्याचं रिव्ह्यू घेतलेले, पण क्वालिटी खरंच खूप छान होती, म्हणूनच मी हे ऑर्डर करायला सांगितलं.
आणि आतून दाखव, नाही बघितलं मगाशी आपण. तर बिलकुल पण म्हणजे पाणी किंवा काही तुम्ही ड्रिंक वगैरे घेऊन जाल ना, काही सांडण्याची शक्यता नाही आहे.
तर हे मी ॲमेझॉनवरनं बाय केलेलं आहे.
मम्मी, तू आज काय बनवणार आहे? इडली डोसा डोसा.
काय?
इडली डोसा डोसा.
Yes, idli dosa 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 no, idli idli.
Mamma.
तर आज आपण इडली बनवणार आहोत इथे. तर आज सकाळचा नाश्ता, तर सकाळच्या नाश्त्याला आता आपण इथे इडली बनवत आहोत. तर चला पाहूया, सकाळ सकाळ एक काम एक्स्ट्रा अंगावर पडलेलं, ते म्हणजे जे आपलं चहाचं पातेलं करपलेलं ते, त्याच्यामुळे लेट झालं. तर चला, मी मागे पण व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे ह्या धुपाबद्दल. हे शेणापासून बनवलेलं असतं. तर जसं की एखाद्या घरामध्ये पूजा किंवा होम होतं ना, तेव्हा जे घरामध्ये असं एकदम वास सुटलेला असतो ना, सुवास एकदम, तसं सेम, काहीच फरक नाही, फक्त हे जरा सेंटेड असतं. तर हे ते मी आता थोडंसं लावलं आहे, थोडंसं अर्धच लावलं, नाही तर खूप धूर होतो आणि डोळे झोंबतात. तर इथे आता आपलं इडलीचं भांडं भरून झालेलं आहे. तर तोपर्यंत इडलीचं भांडं होईपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर चला, इथे आपली इडली झालेली आहे, तर आता आपण काढून घेऊया. तर इथे शेंगदाणे भाजायला टाकले चटणीसाठी. तर पाहू शकताय तुम्ही, आपल्या इडल्या एकदम व्यवस्थित आणि असं मस्त स्पंची झालेत. हे बघा, हे बघा. तर माझ्या का हा जो चमचा आहे ना, त्या चमच्याने एकदम व्यवस्थित काटोकाट निघतात. पाहू शकता तुम्ही, बिलकुल पण काट एकही काट म्हणजे हे झालेली नाही आहे, तुटलेली नाही आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित आणि साफ निघाले तिन्हीच्या तिन्ही प्लेटी. हे बघा. तर हा मी घर संसारमधनं घेतलेला. तर आमचे म्हणजे माझं जेव्हा लग्न झालं ना, तर स्टार्टिंगला हे नाही का स्पून होते, ते मी म्हणले हे असे हाफ स्पून काय आहेत? तर समजलं की आई ना आमच्या इडली काढायला जास्त यूज करायच्या. मग आता मी पण घेऊन आले हे. चटणीसाठी खोबरं घेतलेलं आहे. आता शेंगदाणे जे आपण भाजून घेतले त्याची मी साल्टं काढून घेतलेली आहेत, तर आता शेंगदाणे पण घेऊया. तर इथे शेंगदाण्याचे मी एक्स्ट्रा जे साल्टे निघत असेल ना तेवढंच काढते, जास्त काढत नाही. चटणी करताना देखील मी तसंच करते. जेव्हा आपल्या फौजींना मी चटणी देते तेव्हा मी विदाऊट, आमच्या आई म्हणतात की विदाऊट साल्टीचा चटणी छान होते. ह्याच्या आधी आम्ही काय करायचो, पूर्णपणे काढायचो ना तर ते एकदम असं ऑइल सुटल्यासारखं होतं. तर कधीही थोडंफार साल्टी सोडाल ना तर शेंगदाण्याचा कूट पण एकदम सुटसुटीत होईल. तर इथे मिरच्या पुदिना वगैरे टाकून घेतलेलं आहे मी. आपलं वाटण इथं वाटून झालेलं आहे आणि मी अशा प्रकारे बारीक केलं आहे. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही चटणीसाठी. तर चला आता चटणीची फोडणी करून घेऊया. तर इथे आपली चटणी झालेली आहे. तर चटणीचा व्हिडिओ क्लिप मी का नाही टाकला, कारण की मध्येच माझा मोबाईलची पूर्णपणे चार्जिंग संपल्याने माझं लक्षच नव्हतं. तर इथे आता चटणी झालेली आहे. इडल्या मगाशीच रेडी होत्या. तर इथे सांबर का नाही केलं, कारण की सांबर कोणच खात नाही. कोण म्हणण्यापेक्षा मला एकटीलाच आवडतं, तर मी एकटीसाठी नाही बनवलं. तर मुलांना चटणी जास्त आवडते, मग चटणीच बनवली. तर चला, इथे आर्यनला प्लेट तयार केलेली आहे, कारण की जर मी डायरेक्टली दिलं असतं ना तर तो एवढा व्यवस्थित खाल्ला नसता. आणि आता शक्यतो मी जास्तीत जास्त त्याला हातानेच खायला लावते. तर ही छोटीशी ऑर्डर हे दिली, वाटी दिली आहे, कारण की थोडंसं काहीतरी वेगळं असलं की पोरांना जरा खायला बरं वाटतं. तर चला,
धर आर्यन.
एक तास शोधून झाल्याच्या नंतर मला समजलं महाशय सोफ्याच्या खाली झोपले. तर पाहू शकता एकदम रिलॅक्स, ना कसलं टेन्शन ना कसलं काय, व्यवस्थित झोप घेतोय.
तर इथे आपली देवपूजा झालेली आहे आणि आता बरोबर संध्याकाळचे 7 वाजलेत. आर्यन बघू दे डोळ्याला काय लागलं बाबू. समोर आहे माझ्या, तिकडे बघ. अरे डोळ्याने बघ फक्त. तर आर्यनच्या डोळ्याला काहीतरी लागलंय, त्याचा हात लागला. तर म्हणले आता उद्या डॉक्टरकडे घेऊन जाईल, जर रात्रीपर्यंत नाहीच कमी आलं तर. थोडंसं रेड स्पॉट झाले. बघू बाबू 2 मिनटं दाखव. तिकडं बघ, आपल्या दरवाजाच्या साईडला बघ. हां बघितलं, तर असं थोडंसं रेड स्पॉट झालंय. तर आर्यनच्या डोळ्याला इथे काहीतरी लागलंय दुपारी. बघू आर्यन दाखव. हां दिसलं का तुम्हाला? थोडं रेड स्पॉट झाले. तू टी शर्टचे बटन का ओपन केले?
आर्यन काय काय?
काय श्रुतिका हे
पप्पांनी ह्याला गिफ्ट पाठवलाय.
कधी आता आला पार्सल?
हा, ओपन करू.
अरे वा,
एक्सायटेड. आणि आपलं पार्सल आहे.
आवडला आर्यन तुला?
तर इथे मला हे जे तिने प्रँक केलं ते माहिती होतं, पण त्याचं थोडं मूड चेंज करण्यासाठी थोडंसं फन केलं.
बाबू बाबू ही माझी बोबडी सोड.
गो बाबू, गो बाबू. आता बाबू बाबू पळाला.
तसे घाबरला बाबू. ते इथे बाबूचा डान्स सुरू आहे. तर बाबूच्या डोळ्याला लागले तरी पण त्याला काही टेन्शन नाहीये. आणि इथे दीदी गाणं बोलतीये.
हाय दिल तू जादू.
आर्यन बोल, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बोल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब बी करा.
आणि आमच्या व्हिडिओला भरपूर प्रेम द्या.
भरपूर पिढ्याला प्रेम द्या, सबस्क्राईब करो.
<laughs> सबस्क्राईब करा नसेल केलं तर. मला माहिती आहे सगळ्या ताई करतात सबस्क्राईब आपल्या व्हिडिओला. आणि असेच डेली रुटीन हवा असेल तर मी नक्की टाकत जाईल. धन्यवाद.